नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. काषाय वस्त्रम करदंडधारिणम कमंडलुम पद्मकरेण शंखम चक्रम गदाभूषित भूषणाढ्यम श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. आजच्या व्हिडिओचा विषय जरा वेगळा आहे. लवकरच गणेश चतुर्थी येणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी अर्थातच गणेश चतुर्थी. या चतुर्थीला घराघरात गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि याच दिवशी गुरुप्रणीत मार्गातील सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती उत्सव. या श्रीपाद श्रीवल्लभ जयंती प्रित्यर्थ अनेक जण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण करतात. सगळ्यात सुंदर आणि छान पवित्र असा ग्रंथ, ज्या ग्रंथाच्या पारायणाने, ज्या ग्रंथाच्या वाचनाने आपल्याला आपल्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे ही सहज मिळतात, असा हा परम पवित्र भव्य दिव्य ग्रंथ म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ. आजच्या या व्हिडिओमधून आपण या ग्रंथाचे पारायण कसे करावे या ग्रंथाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या ग्रंथामध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्यांच्या वाचनाने, ज्यांच्या पठणाने आपल्याला भव्य दिव्य अशी अनुभूती मिळते, जाणून घेऊया या दिव्य अनुभूतीदायक ग्रंथाबद्दल अधिक माहिती. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचसोबत कमेंट बॉक्समध्ये श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये लिहायला सुद्धा विसरू नका. दत्त महाराजांचा प्रथम आविष्कार मानला जातो तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी. या अवतारात पीठिकापुरम येथे त्यांचा जन्म झाला आणि त्यांची कर्मभूमी म्हणून आपण कुरवपूरला जाणतो. पिठापूर अर्थातच आंध्र प्रदेशमधील एक सिद्ध क्षेत्र. मात्र त्याहीपेक्षा श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या चरणस्पर्शाने या भूमीचा महिमा अपरंपार वाढलेला आहे. ज्या वेळेस आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत वाचतो त्यावेळेस अनेक गोष्टींचा उलगडा ती सहज होतो. श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचे मूळ लेखक श्री शंकर भट्ट हे आहेत. कर्नाटकी देशस्थ ब्राह्मण असून ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या समकालीन होते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने त्यांनी हा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला व त्यानंतर त्याचा तेलुगू अनुवाद प्रसारित झाला. या ग्रंथाचे वैशिष्ट्य लक्षात घेता त्यामध्ये ज्या घटना लिहिल्या होत्या त्या सर्व भविष्यकाळात घडणाऱ्या घटना आहेत आणि त्या घडल्या देखील आहेत. त्यातील काही उदाहरणं बघता हा ग्रंथ मल्ल्यादी बापणाचार्य वदानुलुलू म्हणजे श्रीपादांचे मातामह यांच्या 33व्या पिढीत प्रकाशित होईल. आणि आता सध्या श्री मल्ल्यादी गोविंद दीक्षित हे मल्ल्यादी बापणाचार्य वदानुलूचे 33वे वंशज आहेत. त्यांनी हा ग्रंथ संस्थानाला दिला व त्यानंतर श्रीपाद प्रभूंनी सांगितले होते की पुढचा जो अवतार असेल तो अवतार नृसिंह सरस्वती या नावाने मी घेईन आणि माझे स्वरूप माझ्या मातामहांसारखे म्हणजेच बापणाचार्यांसारखे असेल.
तेथून मी गंधर्वपूर व पुढे कर्दळी वनात जाईल व 300 वर्षापर्यंत समाधीस्थ राहील आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या नावाने प्रकट होईल. आणि ही घटना देखील सत्य झालेली आहे. त्यानंतर ग्रंथात सांगितल्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभांचे ज्येष्ठ बंधू श्रीधर शर्मा हे महाराष्ट्रात समर्थ रामदास स्वामी म्हणून होतील आणि नरसिंहवर्मा हे छत्रपती शिवाजी महाराज या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापन करतील. रामदास स्वामींचे शिष्यत्व पत्करतील. तर ही घटना देखील सत्यात अवतरलेली आहे. त्यानंतर त्यांचेच दुसरे बंधू श्री राज शर्मा हे श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होतील. तसेच शिर्डीचे साईबाबा, गाडगे महाराज असे अनेक संतांचा उल्लेख देखील या ग्रंथात भविष्य रूपात आलेला आहे. पुढे त्यात असे वर्णन आले आहे की तेथे एक महायोगी येईल, त्याच्या पवित्र वास्तव्याने तेथे महासंस्थान स्थापन होईल. त्याप्रमाणे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती, ज्यांना आपण टेंबे स्वामी महाराज म्हणून ओळखतो, त्यांनी तेथे काही दिवस वास्तव्य केले होते आणि त्यांनीच ती जागा दाखवून दिली. तर अशा प्रकारे हा ग्रंथ अक्षर सत्य असून त्यातील प्रत्येक अक्षर शक्तियुक्त आहे. या ग्रंथ पारायण करणाऱ्या भक्ताला इहलोकी सर्व सुख भोगून अंतिम मोक्षाची प्राप्ती होईल असे सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभ यांनी स्वतः सांगितलेले आहे. त्याचा सर्व भक्तांनी अनुभव देखील घेतलेला आहे. तुम्हाला जर जीवनाचं सार अनुभवायचं असेल तर तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचे एकदा तरी अवश्य वाचन केले पाहिजे. आणि जर तुम्हाला पारायण करायचे असेल तर त्या पारायणाचे नियम काय आहेत ते आता आपण जाणून घेऊया. या ग्रंथात म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रात पारायण जर करायचे असेल किंवा हे आपण पारायण केले असेल तर त्याच्या साधकाला धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात. पारायणकर्त्याला श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होऊन त्यात आवश्यक बदल घडून रूपांतरित होणारी स्पंदनं पुन्हा त्या साधकाकडे परत येतात आणि साधकाला आनंदाची अनुभूती सुद्धा देतात. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पारायण आपण हे करू शकतो. त्यात पहिला नियम आहे की पारायणाची सुरुवात करताना स्नान करून शुचिर्भूत होऊन पारायणाला सुरुवात करावी. या ग्रंथाचे पारायण सर्व स्त्रिया, पुरुष, अबालवृद्ध कुणीही करू शकतात. धर्म, लिंग, जाती, वयाचे कोणतेही बंधन या ठिकाणी नाही. त्यानंतरचा पुढचा जो नियम असणार आहे तो म्हणजेच पारायण करताना साधकांनी अन्नशुद्धी पाळून सात्विक आहार घेतला पाहिजे, म्हणजेच मांसाहार करू नये. त्यानंतर पारायण कोणत्याही दिवशी सुरू करण्यास देखील हरकत नाही. एका बसण्यात किंवा एका बैठकीत पारायणाचे सर्व अध्याय पठण करणे शक्य नसल्यास त्या दिवसभरात केव्हाही अध्याय वाचन केले तरी देखील चालते. मात्र त्या दिवसाचे अध्याय त्याच दिवशी पूर्ण करावेत, त्याशिवाय अन्नग्रहण करू नये. अशा वेळेस फराळाच्या पदार्थांचे सेवन केले तर हरकत नाही, मात्र नियम पाळताना अन्नग्रहण तोपर्यंत पारायण वाचन होत नाही तोपर्यंत करू नये.
पुढचा नियम जो आहे तो म्हणजे सोयर सुतक किंवा इतर अन्य कोणत्याही कारणाने पारायण चालू असताना जर पारायण वाचनात खंड पडला असेल तर नंतर सोयीचा दिवस पाहून पुन्हा पहिल्यापासून हे पारायण पूर्ण करता येते. कुठल्याही कारणामुळे पारायणात खंड पडला असेल तरी देखील श्रीपाद प्रभूंचा किंवा दत्तप्रभूंचा कोप झाला असे मनात आणू नये. पुन्हा नव्याने सुरुवात करून पारायण पूर्ण करावे. कुठल्याही शारीरिक व्याधीमुळे जर तुम्हाला जमिनीवर बसून पारायण करणे शक्य नसेल तर त्यांच्यासाठी खुर्ची किंवा सोयीच्या बैठकीत बसून देखील पारायण तुम्ही करू शकतात. त्यानंतरचा पुढचा नियम जो असणार आहे तो म्हणजेच पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी तुम्हाला ब्राह्मणाला जेवू घालायचं असेल किंवा एखादी सात्विक जोडी जेवू घालणे शक्य नसेल तर एखाद्या दत्तस्थानावर यथाशक्ती दक्षिणा देऊन अन्नदान करावे किंवा अन्नदानासाठी जी रक्कम असेल ती तुम्ही अन्नदानासाठी द्यावी. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो म्हणजे पारायण चालू असताना दिवसभरात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा मग श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये ह्या मंत्राचा जप करावा. पारायण करण्याची पद्धत कोणती आहे तर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचावे आणि शेवटच्या दिवशी किती अध्याय वाचावे ते बघूया. पहिल्या दिवशी पारायणाला सुरुवात केल्यानंतर 1 ते 6 अध्यायांचे वाचन करावे. दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्यायांचे वाचन करावे. त्यानंतरच्या तिसऱ्या दिवशी 13 ते 18 अध्याय वाचन करावे. चौथ्या दिवशी 19 ते 22 अध्याय वाचन करून पाचव्या दिवशी 23 ते 34व्या अध्यायापर्यंतचे वाचन पूर्ण करावे. सहाव्या दिवशी 35 ते 42 पर्यंत वाचन करून सातव्या दिवशी 43 ते 53 अशा पद्धतीने 7 दिवसात आपण पारायण हे पूर्ण करावे. या ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण कोणते स्तोत्र वाचले, कोणतेही मंत्र जप केला किंवा कोणतेही पारायण केले तर त्यामागे एक फलश्रुती असते. फलश्रुती म्हणजेच काय तर आपण वाचल्यानंतर आपल्याला जे मिळणार आहे त्याला म्हणतात फलश्रुती. पारायण करताना आपण जो काही संकल्प केलेला आहे, मनामध्ये जी काही इच्छा धरलेली आहे, आपल्याला माहीत आहे की हे वाचन केल्यानंतर माझी अमुक एक इच्छा पूर्ण होणार आहे, तर ती इच्छा पूर्ण होणार आहे म्हणून आपण हे पारायण जोमाने करत असतो. तर ही जी फलश्रुती असते ती कोणत्या अध्याय वाचल्यानंतर कुठली फलश्रुती मिळते हे सुद्धा त्या पारायणातून आपल्याला कळते. अशा प्रकारे 53 अध्यायांचे वाचन केल्यानंतर आपल्याला फलश्रुतीची प्राप्ती देखील होते. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंनी त्यांची 12 वचनं देखील दिलेली आहेत. ती म्हणजेच आपल्या भक्तांसाठी दिलेली 12 अभयवचनं या ग्रंथात त्यांचा उल्लेख आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृतात 53 अध्याय आहेत. या ग्रंथामध्ये या 53 अध्यायांमध्ये ग्रंथ पारायणाचा महिमा सांगितलेला आहे. तर हे सांगताना लेखकाने सांगितले की कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आणि हस्त नक्षत्र असताना कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू थोडा वेळ ध्यानमुद्रेत बसले. त्यातून उठल्यानंतर त्यांनी लेखकाला सांगितले एकदा स्नान करून ये. त्याच्या आज्ञेनुसार पुन्हा स्नान करून आले. डुबकी मारून आल्यानंतर प्रभू पुन्हा म्हटले, अरे शंकर भट्टा, यानंतर मला गुप्त होण्याची वेळ आलेली आहे. मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून कुरवपूर नगरीत गुप्त रूपाने संचार करेन. त्यानंतर नृसिंह सरस्वती या नावाने संन्यासी रूपाने धर्माच्या उद्धारासाठी अवतार घेईन. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ महापवित्र ग्रंथ भक्तांना कल्पतरू समान लाभप्रद होईल. तो अक्षर सत्य ग्रंथ असेल व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नावाचा जयघोष मात्र सर्वत्र होईल. या ग्रंथाचे पारायण केल्याने प्रपंचाचे सुख प्राप्त होईल व इहलोकी आणि परलोकात देखील सौख्याची प्राप्ती होईल. या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेदवाक्य समान मानला जाईल. तो लिखित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या संस्थानातील औदुंबर वृक्षाकडे शब्द स्वरूपात कायमचा आहे आणि म्हणूनच तिथून निघणाऱ्या दिव्य शब्ददर्शनास येणाऱ्या भक्तांना कान लावल्यास ते शब्द ऐकू येतात. हृदयापासून ज्यांना श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची तळमळ लागली असेल त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः म्हणतात की मी माझ्या भक्तांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज असतो. तसेच तुझ्या या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल असंही श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंनी लेखकास सांगितले. तो बापनाचार्यांच्या 33व्या पिढीतील वंशजाकडून उदयास येईल. या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये पुढे अनुवाद होतील. या पवित्र ग्रंथात कोणत्याही भाषेत पारायण केले तरी देखील दिव्य अनुभूती मात्र येईल आणि पारायण करणाऱ्या भक्ताचे सर्व काही शुभमंगल होऊन त्याचे सकल आधिव्याधींपासून संरक्षण देखील होईल. तर भक्तांना श्रीपाद प्रभूंनी अभय वचन दिली. श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले, तू माझी खूप सेवा केलीस व तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावे माझ्या सेवेचे व्रत मोठ्या काटेकोरपणाने पाळलेस. मी माझ्या लाडक्या पादुका तुला भेट म्हणून देत आहे. मी नाही म्हणून दुःखी होऊ नकोस. तू 3 वर्ष येथेच राहा. या 3 वर्षात मी तुला तेजोवलय कृपेने दर्शन देत राहील. तसेच अनेक योग रहस्यांचे ज्ञानही देईल. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू हे अंतर्धान पावले व पुढे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू म्हणतात, हे शंकर भट्टा, 3 वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशीला तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाला माझ्या पादुकांजवळ ठेवून त्या दिवशी दर्शनाला येणाऱ्या समस्त भक्तांना त्याचे दर्शन होऊन ते धन्य होतील. सर्वांना माझे मंगल आशीर्वाद त्या रूपाने मिळतील. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप देऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले. त्यांच्या या लाकडी पादुका हृदयाशी धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखे स्पंदून लेखक रडू लागले. श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात की काय हे पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा ते पाण्यात जाऊन बघू लागले. तेव्हा मात्र या शंकर भट्टांना नेत्रात प्रभू तेजोवलय रूपात दर्शन देत होते. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचा जय जयकार असो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अशा प्रकारे अतिशय सुंदर दिव्य असा ग्रंथ हा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत आहे. या ग्रंथाचे वैशिष्ट्य असे आहे की खरोखरच याच्या वाचनाने आपल्याला काय दिव्य अनुभूती येते हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केला. फलश्रुती तसेच श्रीपाद प्रभूंची अभयवचने, थोडक्यात काही मुद्द्यांचा पण आपण या व्हिडिओमधून अभ्यास केला. तुम्ही देखील या ग्रंथाची पारायण करा आणि काय अनुभव येतो ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा अशी छान सुंदर अशी माहिती घेऊन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.